Shahapur तालुक्यातील शासकीय अधिकाऱ्यांची टक्केवारी संपणार का? भ्रष्ट ठेकेदारांना काम मिळणे बंद होणार का? शहापूर तालुक्यातील कष्टकऱ्यांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या मौजे आदिवली या ठिकाणी गायरान रस्त्याला नूतनीकरणाचे काम बऱ्याच वर्षांनी मंजूर झाले असून ठेकेदार व बांधकाम विभागाच्या मिलीभगतमुळे तेरी भी चूप मेरी भी चूप अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचे काम करून शासनाचे लाखो रुपये हडपण्याचा डाव येथे रचला जात आहे. याच गावातील सुजाण नागरिक तसेच स्वराज्य संघटनेचे किन्हवली विभागाध्यक्ष प्रमोद बाळकृष्ण हरड यांनी हा प्रकार उघडकीस आणला असून थेट व्हिडिओद्वारे पोलखोल करत बांधकाम विभाग व ठेकेदार यांच्या निकृष्ट कामाची अक्षरशः चिरफाड केली आहे. निकृष्ट दर्जाची साधनसामुग्री, त्याचप्रमाणे अस्वच्छ ठिकाणी ठेवलेले वाळू खडी या प्रकारचे मटेरियल्स, कोणत्याही प्रकारचे खोदकाम न करता अक्षरशः मातीवरच हा रस्ता बनवण्यात आला आहे. गावातील दैनंदिन लोकांसाठी ये जा करण्यासाठी हा रस्त्याचा वापर होत असून आदिवली लघुपाट बंधाऱ्याकडे हा रस्ता जात असल्याने आदिवली गावातील शेतकऱ्यांसाठी येत्या काळात हा रस्ता वरदान ठरू शकला असता, परंतु ठेकेदाराने शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांना भरमसाठ टक्केवारी दिल्याने या विरोधात आवाज कोण उठवणार हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता. युवा सामाजिक कार्यकर्ते प्रमोद हरड नेहमीच या विभागातील भ्रष्ट कामांवर आपल्या पद्धतीने आवाज उठवण्याचे काम करतात, परंतु जनाधार मिळत नसल्याने व शासकीय अधिकारी हे ठेकेदारांना चिथावून समोरच्या सामाजिक कार्यकर्त्यांना धमक्या देण्याचे प्रकार करत असल्याने माणेखिंड विभागातील समस्या आजही तशाच असून केवळ विभागातील 4-2 ठेकेदार आपले घर भरण्याचे काम करत असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रमोद हरड यांनी दिली आहे. काही वर्षांपासून आदिवली लघुपाट बंधाऱ्याचे देखील काम सुरू असून सुमारे 1 करोड रुपयांचे काम ठेकेदाराने अधिकाऱ्यांना हाताशी धरून अत्यंत बोगस केल्याने शासनाचे करोडो रुपये घशात घालण्याचा प्रकार आदिवली गावाच्या वाट्याला आला आहे. परंतु यावर बोलायचे की नाही हा प्रश्न इथल्या मुकबधीर जनतेमुळे निर्माण झाला आहे, असे हरड यांनी यावेळी म्हटले. अशाच प्रकारची भ्रष्ट कामे तालुक्यात होणार असतील तर मग विकास कसा घडणार असा सवाल करत सदर रस्त्याचे काम ठेकेदाराने अंदाजपत्रकाप्रमाणे गुणवत्ता पुरवठा न केल्यास पुढीलच हप्त्यात संबंधित विभागाला बांगड्या वाटप करून शहापूर पंडित नाका ते संबंधित विभागीय कार्यालय इथपर्यंत निषेध रॅली काढण्यात येईल असा इशारा स्वराज्य संघटनेचे किन्हवली विभाग अध्यक्ष प्रमोद हरड यांनी दिला आहे. दयानंद पाटोळे, the reporter Marathi, Shahapur.